आता एक 2 वर्षात मी व्यक्तिचित्र रांगोळीमध्ये काम चालू केलं. तर एक 2 वर्षात 50 ते 60 माझी रांगोळीची कामं झालेली आहेत. आणि त्या प्रेरणेतून आणि मिस्टरांची एक इच्छा होती, त्यामुळं मला असं वाटलं की बघूया, इथे ट्रस्टींनी हॉलची परमिशन दिली तर आपण एक रांगोळीचं प्रदर्शन महाराजांसाठी भरवूयात, अशी कल्पना आली डोक्यात. आणि मी अभ्यास करत करत गेले, एक सिरियल बघितली अमोल कोल्हे सरांची स्वराज्यरक्षक संभाजी, त्यातून इतकी छान प्रेरणा मिळाली की आणि तो इतिहास बघितल्यानंतर जे सळसळणं म्हणतात ना, तसा काहीतरी प्रकार झाल्यानंतर एक ठाणच मांडलं की नाही, यावर्षी करायचं म्हणजे करायचं, आपल्याला कितीही त्रास होईल, काही पण होईल, फक्त एक दोन मोजकी चित्र न देता आपण प्रदर्शन घेऊयात असं एक डोक्यात होतं. आणि ट्रस्टींनी पण परमिशन दिली एक मिनिटात, की त्यांनी विलंब नाही लावला आणि सगळ्यांनी सांगितलं की जे काही सहकार्य लागेल ते आम्ही करू. त्या योजनेतून मी अभ्यास केला एक 1.5 महिन्यात आणि काही सिलेक्टेड चित्र म्हणजे जवळजवळ संभाजी महाराजांच्या आईच्या गर्भधारणेपासून ते राजांच्या शेवटच्या कालावधीपर्यंत जवळजवळ 21 चित्र आम्ही ह्या रांगोळीच्या माध्यमातून निवडून सुरू केलं काम. आणि जवळजवळ 28 दिवसांचे परिश्रम मला त्यात लागलेले आहेत.
ओके, काय प्रेरणा द्याल येणाऱ्या पिढीला?
प्रेरणा म्हणजे आत्ता जी नवीन जी पिढी आहे, आता आमच्यापर्यंत ठीक होतं, पण आता नवीन जी पिढी तयार होत आहे ती थोडी भरकटल्यासारखी आहे, हे प्रत्येक पालकांच्या लक्षात आलेलंच आहे. तर अशा काही प्रदर्शनातून किंवा इतिहास आता बऱ्याच माध्यमातून मिळायला लागला सगळ्यांनाच, तर तो इतिहास मुलांपर्यंत चांगला मनावर त्यांच्या बसवावा आणि प्रत्येक वेळा लढाईचीच अपेक्षा न ठेवता कोणताही विचित्र प्रसंग आला तर मुलांनी त्याला सक्षम होऊन सामोरं जावं, ह्याच्यासाठी त्यांच्या मनावर खूप चांगले संस्कार करावेत. आणि हा इतिहास बघितल्यानंतर पण मुलांना एक जी महाराजांनी किती कष्टातून किंवा त्यांचे पण काही काही इमोशनल इतके सीन आहेत की त्यांचं बालपण कसं गेलं, तारुण्य कसं गेलं आणि शेवटचा काळ तर सगळ्यांनाच माहिती आहे, तर ते किती खमके होते, त्या पद्धतीनं आपण पण मुलांना ह्या पद्धतीनं तयार केलं पाहिजे, हीच एवढी अपेक्षा माझी.